नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज कांद्याची पात सुकी बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. कांद्याची पात धुवून घेते जरा स्वच्छ पाण्याने. आपल्या रानातूनच काढून आणलेली पात आहे, पण धुवून घेतली म्हणजे जाळे आळे ही माती ही गेलेली असते त्याच्यावर. ही पात झाली धुवून आपल्या. आता पात बनवण्यासाठी पात, डाळ हरभऱ्याची भिजू घातलेली, चटणी, शेंगदाण्याचा कूट, मीठ, लसूण, तेल एवढं साहित्य घेतलंय. आता पात कापायला घेते, तर बारीक कापून घ्यायची आपल्याला पात. आपल्या ह्या कांद्याची पात रानातली आणलेली मस्त ह्या चव येते. आणि ह्या पातीला ह्या औषधी मारलेलं नाही बघा, हे आपलं थोडंसं कांदा रानात लावलेलं खायापुरतं. चवदार लागते पात. कधी सुकी करायची कधी पातळ करायची, मस्त भाजी लागते पातीची. मी पातळ सुद्धा एक दिवस तुम्हाला बनवून दाखवते बघा पाती, हरभऱ्याची डाळ थोडीशी टाकून. आणि पातीला कधी बी चटणी टाकायची बघा, तिखट टाकायचं नाही पातळ केली तरी. आता फोडणीसाठी लसूण सोलून घेते. आता 5-6 पाकळ्या घेते बघा लसूण. आता चूल पेटवली, चुलीवर कढई ठेवून घेते. कढईत तेल टाकून घेते आता फोडणीला. आता तेलात लसूण टाकते.
आता लसणाला लाल कलर येऊन द्यायचा बघा. लाल कलर आला की पात टाकायचे त्याच्यात लगेच. आता लसूण लाल झालाय, पात टाकून घेते. आता पाणी सुटायसाठी मीठ टाकून घेते पातीत लगेच चवीपुरतं. म्हणजे हा या पाण्यात डाळ शिजली पाहिजे. आता पातीत डाळ घेते टाकून लगेच, म्हणजे पातीला पाणी सुटलं ना मिठाने डाळ शिजून निघते त्याच्यात लगेच. हलवून घेते आता. आता ताट झाकून घेते ह्याच्यावर, म्हणजे पाणी सुटून पातीला, म्हणजे डाळ ते शिजून निघते पात चांगल्या ह्याच्यात. आता झाकणे काढून बघते पाणी सुटलंय कसं पातीला. हो का, पाणी सुटायला लागलंय बघा आता. अजून एक बार उलट पालट करून झाकून ठेवते. आता झाकणे काढून बघते. हो का, आता पाणी चांगलं सुटलंय बघा पातीला. आता एवढ्यातच शिजते डाळ. मस्त खमंग वास येतोय बघा पातीचा. आणि चुलीवरच्या भाज्याची आणि चव जरा वाढते. चुलीवरच्या ते चुलीवरच्याच भाज्या. आता पाणी आटत आलंय. आता चटणी कूट टाकून घेते ह्याच्यात, म्हणजे त्या पाण्याने मिक्स होईन, सगळ्या पातीला लागन. 1.5 चमचा चटणी टाकते बघा. आता कूट पण टाकून घेते लगेच. आता जाडसर कूट कुटलेला आहे, पातीला जाडसरच कूट पाहिजे. हो का, असं हलवून घेतलं म्हणजे हाय तेवढ्या थोड्याशा पाण्यात हो का असं मस्त लागलं ह्याला आता. नाही तर एकदम सुकी झाल्यावर ही चिटकली नसती चटणी ही त्याला, मग ठसका उठला असता. ही झाली आपली कांद्याची पात सुकी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.